राम राम मंडळी, कसे आहेत आपण सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेत आणि आनंदित असाल. तर स्वागत करतो आपल्या सगळ्यांचं नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे वाजता साडे अकरा आणि जस्ट आपण व्हिडिओला सुरुवात केली. तर मंडळी, बाहेर भरपूर उष्णता आहे आणि असंच आपण आज जाऊ फिरण्यासाठी. स लई ऊन लागतं, थोडं जर उन्हामध्ये उभे राहिले तरी फार ऊन लागतंय. तर चालेल मंडळी, आपण जाणार आहोत. तर चला आपण एकदा फिरून येऊ, मग नंतर. तर या ठिकाणी लग्न आहे मंडळी, शादी का महोत्सव लगा है. खूपच गरमी आहे, आपण आलोय बाहेर. सहसा मी जास्त फिरत नाही, पण आज आलोय. फिरता फिरता खूपच लांब येऊन लागलो गाईज आणि भरपूर ऊन लागतंय. तर रस्त्याने चालत चालत फिरतोय मी. गाईज, खुश खबर, सरस्वती पूजा महोत्सवासाठी माननीय श्री मनोज तिवारी भोजपुरी ॲक्टर्स येणार आहेत आणि फिल्म गायिका अलका झा येणार आहेत. तर आपलं जर बजेट बसेल तर आपण नक्की जाऊ, ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहू. ओके, तर आपण जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. थकलोय, थोडा आराम करतोय, पण थोडंसं नाश्ता करतोय. पार्सल घेऊन जायचं होतं पण थोडं टायमिंग झालं, त्याच्यामुळे मग इथंच आपण नाश्ता करून घेऊ आता. ओके, एवढ्यात आपण बाहेरून फिरून आलो. बाहेर भरपूर ऊन आहे, कारण की चालत चालत गेलो होतो मी, भरपूर थकलो पण आणि थोडंसं नाश्ता वगैरे केलं आणि लग्न होतं, लग्न समारंभामध्ये नाचत होते तर त्यांची गंमत पाहिली आणि जस्ट आता आपण रूमला आलो. खूप दिवसापासून माझ्या डोक्यात एक विचार येत होता की कारण की मी भरपूर ठिकाणी जाऊन ब्लॉग तयार करताना मला विचारत होतं की आपण यूट्यूबर आहात का, आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव काय आहे. तर ज्यावेळेस मी आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव त्यांना सांगत होतो तर त्यांना सर्च करण्यासाठी थोडंसं प्रॉब्लेम येत होता, कारण की स्मार्ट हतनूर, तर हतनूर हा शब्द त्यांना जमत नव्हता आणि समजत नव्हता. त्याच्यामुळे का नाही की आपलं चॅनलचं नाव थोडंसं चेंज करून नवीन आपल्या चॅनलचं नाव ठेवणार असं विचार भरपूर दिवसापासून येत होता. तर फायनली आपल्या स्मार्ट हतनूर ह्या यूट्यूबचं नवीन नाव असणार आहे हा. तर प्लीज सपोर्ट असू द्या आणि आजपासून आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव असणार आहे हा. आपल्याला शो होत असेल, जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओंना शेअर करा, आपल्या कुटुंबांमध्ये, आपल्या नातेवाईकांना, आपल्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा. आणि तर चालेल मंडळी, दुसरं काही नाही, फक्त आपल्या, कारण की स्मार्ट हतनूर हा जो नाव होता तर सर्च करताना खूप अडचण येत होत्या, कारण की मी अनुभव घेत होतो, त्याच्यामुळे का नाही की थोडंसं नाव सोपं ठेवायचं, तर त्याच्यामुळे मी हा निर्णय घेतला होता. तर चालेल मंडळी, सपोर्ट असू द्या. Okay, bye bye.